प्रांतीत भावास सर्व सामान्यंचा लोकशाहीमध्ये अधिकाराबरोबर कर्तव्य पालन देखील गरजेचं आहे आज औद्योगिक प्रशिक्षण संस्था कार्यगाव का इथं संविधान मंदिर उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला महाराष्ट्र राज्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आभासी पद्धतीनं उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला मुख्य कार्यक्रम मुंबई येथून भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनगड यांच्या हस्ते करण्यात आला कारेगाव येथील कार्यक्रमात बोलताना प्रदीप वाघ यांनी सांगितले की लोकशाही व भारतीय दिलेल्या अधिकारामुळे आपण शिकलो व समाजात योग्य स्थान मिळवू शकलो त्यामुळे कर्तव्य पालन देखील आपण केलं पाहिजे शिवाय मुस्त शिक्षण घेऊन चालणार नाही तर त्यास व्यावसायिक शिक्षणाची जोड दिली तर बेरोजगारी कमी होईल भारत हा तरुणांचा देश आहे त्यामुळे तरुणांनी कौशल्य शिक्षण घेऊन व्यावसायिक झालं पाहिजे असे मत वाघ यांनी व्यक्त केले या कार्यक्रमासाठी मोकाडा पंचायत समितीचे उपसभापती प्रदीप वाघ सामाजिक कार्यकर्ते मिलिंद झोले उपसरपंच नंदकुमार वाघ हनुमंत फसाळे मंगेश दाते झुगरेसर आयटीआयचे गायकवाड निखिल नेता कैलास पादीर उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सौरभ कांबळे जवाहर पालकरण आपलं शिक्षण नाही आपली गाडी पंक्चर झाली एखादा उत्तर प्रदेशच गाडी बंद पहिली तर वाला त्या ठिकाणचा किती आपली मुलं शिक्षण म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपण कपडे आता मुलीचे खूप सुंदर ड्रेस केलेली ब्लाउज शोधा हा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला प्रेस करा